श्रीस्वामी समर्थ.
सर्वदा आप्तवर्गाचे पुस्तक ज्ञानाचा अवलंबन
नमः. श्री स्वामी चरणी दासी भक्ती दासी
जेका जन्म केला होता सत्य केवळ नास्तिकांतर जाते कोणी जन संन्यासी आले अक्कलकोटासी आणि निंदिले समर्थांनी अंतरी जाणले देवांचे तेथे या तिन्ही मूर्ती भक्ती पादावरती श्री स्वामी आपले
या ठिकाणी परमपूज्य गुरुमाऊली यांच्या कृपाआशीर्वादाने व आदरणीय चंद्रकांतदादा, नितीन भाऊ आणि आबासाहेब यांच्या मार्गदर्शनाने आध्यात्मिक विकास हा मानवी जीवनातील सर्वात मोठा प्रश्न आहे. या ठिकाणी आज गुरुपौर्णिमेचा जो काही उत्सव होत आहे हा अतिशय मोठ्या प्रमाणात होत आहे. परमपूज्य गुरुमाऊलींचं जे काही नियोजन आहे, या समाजामध्ये जो काही दीनदलित समाज आहे त्या समाजाला एक आध्यात्मिक वाट दाखवणे आणि त्यांचे प्रापंचिक जीवनातील सर्व प्रश्न मार्गी लावणे. त्याचबरोबर <clears throat> परमपूज्य गुरुमाऊलींनी या स्वामी समर्थ सेवा मार्गातून 18 विभागाचं नियोजन केलेलं आहे. त्या 18 विभागाच्या माध्यमातून प्रत्येक विभागामध्ये एक महत्त्वाचं कार्य केलं जातं. अशा पद्धतीने केलं जातं की त्यामध्ये पहिला जो काही महत्त्वाचा विभाग आहे तो म्हणजे प्रश्नोत्तर विभाग आहे. या प्रश्नोत्तर विभागामध्ये आपण जर पाहिलं असेल तर मानवी जीवनामध्ये भरपूर अशा काही समस्या आहेत, तर त्या समस्यावरती सखोल असं मार्गदर्शन केलं जातं आणि त्यांचे ते प्रश्न सोडवले जातात. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा विभाग आहे बालसंस्कार. आपण जर पाहिलं असेल तर आजचं युवा पिढी जी आहे आणि ही युवा पिढी कुठंतरी भरकटत चाललेली आहे, पण आज जर तुम्ही या ठिकाणी येऊन पाहिलात तर एक असा युवा वर्ग आपल्याला दिसेल की तो आध्यात्मिक वाटचालीकडं आहे आणि तो व्यसनाधीनीपासून दूर आहे आणि या ठिकाणी राहून तो काहीतरी आध्यात्मिक सेवा करत आहे आणि आपल्या घरातील आईवडील असतील, गुरुजनांचा असेल, मानसन्मान तो करत आहे. तर हा जो काही विभाग आहे बालसंस्कार, कवळ्या मुलांवरती संस्कार करून त्या मुलांना या देशाची नवीन पिढी घडवणं, त्या पिढीमधनं कलेक्टर, IAS जे काही असे अधिकारी आहेत, हे असे अधिकारी या बालसंस्काराच्या माध्यमातून घडवणं हे एक मोठं अभियान परमपूज्य गुरुमाऊलींनी सुरू केलेलं आहे. <clears throat> मागच्या जानेवारी महिन्यामध्ये आपण बासर या ठिकाणी 1 लक्ष लोकांच्या उपस्थितीमध्ये सरस्वती संचपूजन हा मेळावासुद्धा घेतला आहे. आणि आजचं जे काही महत्त्व आहे ते फार मोठं महत्त्व आहे गुरुपूजनाचं, त्यामुळं या ठिकाणी एवढ्या प्रमाणात संख्या आलेली आहे आणि स्वामी महाराजांना ते गुरुस्थानी मानून आपल्या प्रापंचिक जीवनातील सर्व प्रश्न मार्गी लावत आहेत. असं जर आपण पाहिलं तर आपल्या घरामध्ये देवघर देवारा असतो, पण त्या देवघर देवाऱ्यामध्ये सर्वात उच्च स्थान जे काही असतं तर ते गुरूंचं असतं. कारण या जगामध्ये एक शक्ती अशी आहे की देव जरी आपल्यावरती कोपले आणि किती जरी त्यांची आपल्यावरती अरिष्ट संकट आलं तर आपल्या गुरूंचं जर पाठबळ आपल्या पाठीमागं असेल तर आपल्या संकटाला 100% काहीतरी उत्तर मिळत असतं. त्यामुळं असं म्हटलं जातं की देव जरी कोपले तर गुरु तारी, आणि गुरु एखाद्या वेळेस कोपला तर आपल्याला देवसुद्धा तारू शकत नाही. तर एवढी मोठी गुरूंची शक्ती आजच्या दिवशी या गुरुपौर्णिमेनिमित्त आहे. या ठिकाणी प्रत्येकजण येऊन आज स्वामीचरित्र, दुर्गा सप्तशती आणि जे काही सेवा आहे त्याचा संकल्प घेऊन या ठिकाणाहून जात आहे. आणि आज या ठिकाणी आलेला प्रत्येक सेवेकरी हा एक असा संकल्प करत आहे की मी गुरुमाऊलींचा शिष्य आहे, सेवेकरी आहे आणि या समाजामध्ये मी चांगलंच वागल, अशी आज एक या ठिकाणाहून प्रत्येक सेवेकऱ्याला आपण या ठिकाणाहून संदेश देत आहोत. आणि हा गुरुपौर्णिमेचा उत्सव आनंदात आणि उत्साहात या ठिकाणी आज दिवसभरामध्ये सायंकाळी 6:30 वाजेच्या आरतीपर्यंत साजरा होणार आहे. झालेली सर्व सेवा स्वामींच्या व गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करतो आणि या ठिकाणी थांबतो. श्री स्वामी समर्थ.